देशातील ताजा घडामोडी जाणून घेण्यासाठी टी, एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा दीड कोटी रुपयांच्या दरोड्याचा गुन्हा तालुका पोलिसांनी आणला उघडकीस आरोपींना रकमेसह केलं जेरबंद दीड कोटी पैकी फक्त बेचाळीस लाख रुपये केले जप्त धुळे तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत पुरमेपाडा गावाजवळ गेल्या काही दिवसांपूर्वी सुरत येथील रहिवासी असलेले कल्पेशभाई पटेल हे चारचाकी वाहनाने लखनौ येथून मुंबईकडे जात असताना काही अनोळखी व्यक्तींनी मारुती स्विफ्ट डिझायर गाडी आडवी घालावून तसेच कल्पेशभाई पटेल यांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्याजवळ असलेली तब्बल दीड कोटी रुपयांची रक्कम चोरून नेली या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे या प्रकरणाचा सखोल तपास सुरू असताना कल्पेशबाई पटेल यांच्या वाहनाचा सहचालक याने साथीदारांच्या मदतीनंही रक्कम चोरण्याचे पोलीस तपासात निष्पन्न झालं असून धुळे तालुका पोलिसांनी सहचालकासह अन्य तीन जणांना सुरत येथून ताब्यात घेतलं असून त्यांच्याकडून दीड कोटी रुपयांपैकी फक्त बेचाळीस लाख रुपयांची रोख रक्कम जप्त करण्यात आली असल्याची माहिती यावेळेस पोलिसांनी दिली आहे नमस्कार मी पी आय धनंजय पाटील धुळे तालुका पोलीस स्टेशन दिनांक पाच सात पंचवीस रोजी सकाळी पाच वाजताच्या सुमारास पाडा गावाजवळ एक झाडशी दरोडा एका स्कॉर्पिओ गाडीवर घालण्यात आला होता याच्यामध्ये जवळपास आठ आरोपी होते यातील आरोपींनी यातील चालकांना चाकूचा धाक दाखवून आणि मारहाण करून त्यांच्या ताब्यातल्या गा गाडीमध्ये जवळपास एक कोटी पन्नास लाख रुपये असे जमिनीने चोरून दिले होते आणि बाबतीत दरोड्याचा दोन अधिनांचा सहासा रोजी दाखल करण्यात आला तालुका पोलीस स्टेशनला या तपासात जशी घटना घडली त्याप्रमाणे त्या वेळेपासून आम टीम कामाला लागल्या धुळे तालुका पोलीस स्टेशनची आणि त्यामध्ये आम्हाला अवघ्या नव्वद तासाच्या आत यश मिळालेलं आहे या यशामध्ये आतापर्यंत आम्ही चार आरोपी ताब्यात घेतलेले अटक केलेले आहे आणि त्याचबरोबर या गेलेल्या रकमेपैकी बेचाळीस लाख रुपये या आरोपींकडून हस्तगत केलेले आहे गुजरातमध्ये जाऊन अतिशय दाढशे तिथे आमच्या टीमने काम केलेलं आहे याच्यामध्ये तीन टीम स्थापन करण्यात आले होते होत्या तालुका पोलीस स्टेशनच्या तिघं वेगवेगळ्या दिशांना काम करत होत्या त्याच्यामुळे लवकर यामध्ये यश मिळालं पॉईंट टू पॉईंट तपास केला अथक असा तपास केलेला बिलकुल झोप कोणी घेतली नाही आणि याबाबतीत आम्हाला सतत मार्गदर्शन आमच्या साखळी डिव्हिजनचे माननीय जी पी ओ त्याच्यानंतर ॲडिशनल एस पी सर आणि माननीय एस पी साहेब श्रीकांत दिवरे सर यांनी अतिशय मौलिक मार्गदर्शन वेळोवेळी केलं आणि यामुळे हा गुन्हा अवघड झालेला आहे आणि अधिक तपास चालू आहे पुढे अजून आरोपी आणि जास्तीत जास्त रक्कम आम्ही हस्तगत करत आहोत थँक्यू